नमस्कार मंडळी, मी सुप्रिया पवार. मराठीपणाचा गंध जपणाऱ्या आपल्या या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्यानं स्वागत. आज आपण निघालो आहोत kolhapur जिल्ह्याच्या कुशीत वसलेलं आणि निसर्गाच्या कवेत असलेलं अशा अद्वितीय ठिकाणी म्हणजेच राधानगरीत.
राधानगरी फक्त एक ठिकाण नाही, ही एक श्वासात मिसळलेली आठवण आहे. इथली धुकट पहाट, गवतावरून अलगद निसटणारे दवबिंदू आणि पावसात भिजलेला तो हिरवागार निसर्ग जणू म्हणतोय, माझ्या कुशीत परत ये. इथली शांतता आरशासारखी आहे, जिथं आपण स्वतःला पुन्हा एकदा पाहू शकू. हे धरण, ही पाण्याची साठवण जणू काळजाच्या एका कोपऱ्यातून उगम पावलेली ओढ आहे, जी सतत वाहत राहते आपल्या गावासाठी, आपल्या माणसांसाठी. राधानगरी हे फक्त नाव नाही, ही एक साद आहे. आपण सगळे धावतोय शहरात स्वप्नांच्या मागे, पण इथलं हे निळं आभाळ सांगतंय, कधीतरी परत ये, थांब, पहा आणि पुन्हा एकदा श्वास घे.
आज आपल्यासोबत आहेत राधानगरीतले निसर्गमित्र, बायसन नेचर क्लबचे अध्यक्ष आणि रानमळा रिसॉर्टचे फाउंडर सम्राट केरकर. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत की निसर्गाच्या कुशीत वसलेलं या राधानगरीबद्दल बरंच काही. सम्राट सर, तुमचं आमच्या अमलताशच्या व्यासपीठावर स्वागत आहे. आमची संपूर्ण टीम आज राधानगरी फिरायला आलेली आहे आणि आता पाहता राधानगरीचं टुरिझम फार वाढलंय. इथे येणाऱ्या लोकांची संख्या पण वाढलेली आहे. तुम्ही जंगल सफारी पण एक नवीन ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर राधानगरीबद्दल आणि एकंदरीत बायोडायव्हर्सिटीबद्दल आम्हाला थोडक्यात काही सांगू शकाल?
सर्वात प्रथम तुमच्या सगळ्यांचं राधानगरीमध्ये स्वागत आहे आणि धन्यवाद पण आहे की तुम्ही आम्हाला तुमच्या चॅनलवर येण्याचा एक चान्स दिला. राधानगरी हे खूप ऐतिहासिकदृष्ट्या आणि निसर्ग संपन्न असं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात जुनं अभयारण्य इथं आहे. इथला जो सगळा परिसर आहे याला वर्ल्ड नॅचरल हेरिटेज स्पॉट म्हणून युनेस्कोनं दर्जा दिलेला आहे. या ठिकाणी शाहू महाराजांनी बांधलेलं सर्वात जुनं राधानगरी धरण आहे, दूधगंगा धरण आहे. बरेचसे म्हणजे आता हत्ती महाल म्हणून एक ऐतिहासिक वास्तू आहे, बटरफ्लाय गार्डन आहे. असे वेगवेगळे पॉईंट इथं असल्यामुळं इथं येणारे पर्यटकांचा ओढा खूप वाढलेला आहे. आणि इथं 12 महिने पर्यटन चालतं, म्हणजे पावसाळ्यामध्ये वॉटरफॉलला येणारी लोकं असतात आणि हिवाळ्यापासून उन्हाळ्यापर्यंत इथं जंगल सफारी एक खूप मोठ्या प्रमाणात चालते. त्यामुळं राधानगरी ह्या ऐतिहासिक ठिकाणाला तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धी देत आहात, त्याबद्दल मी राधानगरीकरांच्या वतीनं आधी तुमचं आभार मानतो.
Thank you so much. तर आज सम्राट सरांसोबत आपण पाहणार आहोत राधानगरीमधल्या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या या छोट्याशा गावात आतपर्यंत जाणार आहोत, तिथली बायोडायव्हर्सिटी पाहणार आहोत आणि मजाही करणार आहोत. चला बघूयात.
एका दिवसासाठी का होईना पण आम्ही स्वतःशी भेटलो. अमलताशच्या गडद सावलीतून निघून आम्ही आलो होतो हिरव्या कुशीत राधानगरीच्या अंगणात. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक न दिसणारी पण स्पष्ट जाणवणारी जाणीव होती की निसर्गामध्ये जे शांत असतं ते आपल्या आतही असतं. पाण्यांच्या लाटांप्रमाणे हास्य उसळली, धबधब्याच्या आवाजात क्षणभर स्वतः हरवलो आणि वाऱ्याच्या कुशीत विसावताना सगळ्यांनी नकळत एकमेकांच्या आयुष्यात आपली जागा मोकळी केली. आम्ही शिकलो की आयुष्य म्हणजे एक दिवस नसतो, पण असे एखादे दिवसच आयुष्य घडवतात. Amaltash ही केवळ टीम नाही आहे, ही एक ऊर्जा आहे जी कामातून नव्हे, अशा क्षणातून अधिक जिवंत होते. आणि राधानगरीनं आम्हाला ती आठवण करून दिली की एकत्र असणं हेच खरं सुख आहे.
राधानगरीत पोहोचल्यानंतरचा हा पहिला पॉइंट आहे ना?
हा हा फराळी अंबाबाई मंदिर म्हणतात याला. ॲक्च्युली याला डोंगराई देवी पण म्हणतात. ही जी म्हणजे ही देवराई जी आहे ही इथं जतन करून ठेवलेली आहे.
डोंगरात वसलेली आहे.
पूर्वी खूप छोटं मंदिर होतं, आता अलीकडे हे थोडं डेव्हलप झालेलं आहे.
ओके.
म्हणजे राजाराम महाराज जे होते, शाहू महाराजांचे सुपुत्र, त्यांनी हे मंदिर त्यावेळी काळात बांधलेलं होतं.
हम्म हम्म.
आणि या भागात गवेसुद्धा बरेच आहेत. इथं बऱ्याच वेळा गवे,
हा, इकडं मगाशी तुम्ही सांगितलं हा सगळा काजवे येतात तो महोत्सव इथं होतो.
हा काजवा महोत्सवचा पण हाच सगळा मार्ग आहे. आणि इकडे काळामोडी धरण परिसरात येताना पहिल्यांदा हा स्पॉटला आपण थांबतो.
घेऊन येतो.
हा जो परिसर आहे हा पक्षी निरीक्षणासाठी सगळ्यात चांगला आहे. बर्डिंगसाठी जे लोक येतात ते ह्या परिसरात शक्यतो जास्त असतात.
ओके.
आणि या ठिकाणी शेकरू म्हणजे महाराष्ट्राचा जो स्टेट ॲनिमल आहे, त्याला आपण जायंट स्क्विरल म्हणतोय, तो इथं खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय.
हम्म हम्म. आता महालक्ष्मी मंदिरानंतरचा हा दुसरा स्पॉट.
आता हा दुसरा हा काळामोडी धरण जे आहे दूधगंगा नदीवर बांधलेलं, तिथं आलोय. ते जे कॅनॉलचं पाणी पडतंय हे 12 महिने पाणी आपल्याला असं दिसत असतंय.
हम्म
हे जो आता आजूबाजूला आपण दगड बघता, इकडची जी दगडाची रचना आहे ही तुम्हाला जे दगड दिसतात याला कॉर्झाईट म्हणतात, म्हणजे कॉर्झाईट स्टोन म्हणतात. तुम्हाला जे सगळं जे सिलिकाची किंवा आता जी बांधकामला पांढरी वाळू येते त्यातला हा दगड आहे सगळा, आपण बघू शकता.
हम्म हम्म हम्म.
असे सगळे लेयर्स लेयर्स असतात त्याचे.
ओके. आज फक्त पर्यटन नाही तर आज इथे आपण भेटणार आहोत इथल्या स्थानिक लोकांना, निसर्गप्रेमींना आणि त्यांच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत इथलं जैवविविधतेचं विश्व.
हे काळामोडी डॅम म्हणायचं, ज्याला शाहूसागर जलाशय म्हणतात. हे जे 5 दरवाजे आहेत, मॅन्युअल रेडियल दरवाजे आहेत, हे पावसाळ्यामध्ये धरण भरल्यानंतर ओपन केले जातात.
ओके. हम्म.
ह्यामधून त्यावेळी फ्लो चालू होतो. 28.5 TMCचं डॅम आहे, 28.36 काहीतरी आहे.
ओके. आणि आता तुम्ही ह्या झाडाबद्दल जे सांगितलं.
हे चांदाडा झाड, चांदाडा म्हणजे हार्ट शेपमध्ये त्याला हे येतात बघा पानं.
हा.
म्हणजे पळसाचं जसं झाड असते ना, तसं ह्या झाडाचं सुद्धा पत्रावळ्या करायला इकडे लोक वापर करतात. आणि ह्याचं म्हणजे औषधी उपयोग बरेच आहेत, पण जंगलात शक्यतो कुठंतरी चालत बिलत निघाला, खरचटलं किंवा रक्तस्राव व्हायला लागला तर इकडची लोक त्याचं फांदी मोडून ना त्यातला येणारा चीक ते असा म्हणजे त्या जखमेवर लावलं की रक्तस्राव थांबतो.
आणि याचा औषधी उपयोग पण आहे. राधानगरी म्हणजे फक्त धरण किंवा अभयारण्य नाही, तर हा kolhapur च्या निसर्गाचा श्वास आहे. वा, चहाला वेळ नसते,
पण वेळेला चहा लागतो.
निसर्ग ही फक्त पाण्याची गोष्ट नाही, तर त्यात हरवून जाणं ही खरी अनुभूती आहे.
वर्षी आपला हे झाला, वळवाचा पाऊस झाल्यानंतर सगळी जमीन तापलेली असते, त्यानंतर जे सुरुवातीला हे येतात त्यामध्ये ही काळी मुसळी म्हणून असते, ही पिवळ्या रंगाचं फुल आहे. हां, वातावरण सगळं ओलसर होते किंवा खाली जमिनीत ओलावा यायला चालू होते, त्यावेळी मग मुंग्या म्हणा किंवा ते मृगाची किडी बिडी बाहेर पडायला चालू होतात जंगलात. शेकरूंची ज्यावेळी गणना झाली पहिल्यांदा 2016 नंतर, तर ते शेकरूंची गणना ही घरट्यांवरून करतात, म्हणजे GPS location घेतात घरट्यांचे भागिले 4.
एक म्हण आहे आपल्याकडे, पळसाला पाने तीनच.
राधानगरीच्या घनदाट जंगलाच्या कुशीत अगदी धबधब्याच्या सुरेल आवाजात आणि पक्ष्यांच्या गाण्यात विसावलेलं हे घरकुल म्हणजे रानमाळा रिसॉर्ट. सम्राट केरकर यांनी रानमाळा केवळ व्यावसायिक दृष्टिकोनातून उभारलं नाही, तर निसर्ग हीच आपली संस्कृती आहे या तत्वाशी एकनिष्ठ राहून हे स्थळ उभं केलंय. हे केवळ रिसॉर्ट नाही आहे, तर निसर्गाशी मनमोकळं बोलण्यासाठीचं एक मुक्त मंच आहे. इथं आलं की मन सांगतं, गावाच्या ओढीला आता नाव मिळालंय रानमाळा.
kolhapur संस्थानात पडणाऱ्या सततच्या दुष्काळाला कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी बरेच छोटे मोठे जलसंधारण प्रकल्प उभा केले आणि त्यातलाच मोठा एक प्रकल्प म्हणजे महाराणी लक्ष्मीबाई तलाव.
राधानगरी धरण ही महत्त्वाची सिंचन आणि जलसंधारण योजना आहे, जी kolhapur जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यात आहे. हे धरण भोगावती नदीवर बांधलेलं आहे आणि kolhapur जिल्ह्यासाठी जलसिंचन, पिण्याचं पाणी आणि वीज उत्पादनाचा एक महत्त्वाचा स्रोत आहे.
आता आपण आलेलो आहोत राधानगरीमधल्या सर्वात सुंदर अशा ऐतिहासिक अशा ठिकाणी आणि ते म्हणजे हत्ती महाल. चला तर मग जाणून घेऊया या हत्ती महालाबद्दल.
हत्तीमहाल हा राजर्षी शाहू महाराजांनी बांधलेला महाल आहे, म्हणजे हत्तींसाठी खास बांधलेला आहे. या ठिकाणी 12 हत्तींची राहण्याची सोय होती आणि त्याच्या बाजूला साठमारीचं मैदान होतं, ते आता नामशेष झाले.
ओके.
तर बाजूला साठमारीचं मैदान होतं आणि इथं 12 हत्ती आणि वरती त्यांचे माहूत यांच्या राहण्याची सोय होती.
माझ्या मागे तुम्हाला जे स्ट्रक्चर दिसतंय म्हणजे इतकं भव्य असं ते झाड आहे आणि त्यांना सगळ्यांना कवेत घेतलंय. म्हणजे इथली हे जे काही बांधकाम होतं त्याला सुद्धा त्यांनी पूर्णपणे व्यापून घेतलेलं आहे. तर वडाच्या झाडाचाच हा एक प्रकार आहे, त्याला नाव आहे पायर. प्रत्येक वेळेला हे झाड जेव्हा केव्हा वाढत असतं ते असंच अवाढव्य वाढतं, भव्य वाढतं आणि आपल्या कवेत ते सगळ्यांना घेतं. म्हणजे आपल्यासोबत म्हणजे तिथं कन्स्ट्रक्शन जरी असेल, बिल्डिंग्स असतील तरी सुद्धा ते झाड वाढताना अशाच पद्धतीनं ते वाढत जातं. प्रत्येक शहरात दमलेली एक आत्मा असते आणि त्याला हवा असतो राधानगरीसारखा मोकळा श्वास. तर राधानगरीची ही सफर तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अमलताशा सावलीत. धन्यवाद.